अलीकडच्या काळात वाढत्या सायबर गुन्ह्यांच्या घटनांचा विचार करता नागरिकांनी आपला संबंधित डेटा, संबंधित बँक माहिती, O T P, A T M card क्रमांक, पिन नंबर, पासवर्ड आदी संवेदनशील माहिती कोणत्याही अनोळखी व्यक्तीबरोबर शेअर करू नये, असं आवाहन नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केलं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून जारी करण्यात आलेल्या माहितीनुसार दोन हजार पंचवीस या वर्षी जवळपास जिल्ह्यातून एक कोटी चौवेचाळीस लाख रुपये नुकसान नागरिकांना झाले आहे. या गुन्ह्यातून चौतीस लाख रुपये हे वसूल करण्यात जिल्हा पोलीस दलाला यश आले आहे. यासाठी सायबर गुन्हा संदर्भात कोणतीही तक्रार असली तर एक तासाच्या आत एकोणवीसशे तीस या नंबरवर संपर्क साधून सायबर क्राईम पासून आपण वाचू शकतात. सायबर गुन्हेगार विविध युक्त्या वापरून लोकांची फसवणूक करीत आहेत. ते कधी बँकेचे अधिकारी, कधी लॉटरी कंपनी तर कधी सरकारी योजनांचे प्रतिनिधी म्हणून फोन करून किंवा लिंक पाठवून नागरिकांची माहिती मिळवतात. त्यानंतर खात्यातील रक्कम ही काही क्षणात गायब होते. कोणत्याही बँक अथवा शासकीय कार्यालयाकडून फोनवर ओ टी पी किंवा पासवर्ड विचारला जात नाही. अशा फोन किंवा मेसेज आल्यानंतर ताबडतोब तो नंबर ब्लॉक करावा आणि नजीकच्या सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी. नागरिकांनी थोडीशी दक्षता घेतली तर सायबर गुन्ह्यांपासून स्वतःचे व इतरांचं रक्षण करता येईल. पोलीस प्रशासनाने सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती मोहीम सुरू केली असून नागरिकांनी ही माहिती एकमेकांपर्यंत पोहोचवावी, असं आवाहन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केलं आहे.
Crypto frauds, dating frauds अशा पद्धतीचे फ्रॉड्स ऑनलाईन आणि सोशल मीडिया स्पेसवर होत आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, आपली ओ टी पी, आपला मोबाईल नंबर, आपली ईमेल I D, आपली पर्सनल पिक्चर्स, आपला कुठल्याही प्रकारचा पर्सनल डेटा कोणीही अनोळखी व्यक्ती किंवा एखादी पब्लिक ॲक्सेस असलेली जे काही वेबसाईट आहे, पोस्ट आहे, अशा करू नये, जेणेकरून आपला जे डेटा आहे ते किसी अ, अनोळखी व्यक्ती त्याला गैरवापर करता येईल. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे वेगवेगळे जे फ्रॉडची कॉल्स आहे, फ्रॉडची जे कंप्लेंट्स आहे, त्यामध्ये आतापर्यंत अ, जवळपास नागरिकांनी अ, एक कोटी फॉर्टी थ्री लॅक्स, एक कोटी तिर त्रेचाळीस लाख, जवळजवळ एक कोटी चौवेचाळीस लाखाचा अ, त्यांचं नुकसान झालेलं आहे वेगवेगळे फ्रॉड्स माध्यमातून. त्यामध्ये अ, तपासाच्या माध्यमातून चौतीस लाख आणि अडतीस हजार रुपये आपण अ, नागरिकांना परत करू शकलो आणि उर्वरित रक्कम हस्तगत करण्यासाठी वेगवेगळे तपासामध्ये आपली तपास सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सोशल मीडिया त्याचबरोबर इंटरनेटवर येणारी जे काही ॲप्लिकेशन्स आहे, कॉल्स आहे, त्याच्यावर विश्वास न ठेवता खात्री करूनच असे ॲप्लिकेशन्स वापरा आणि कुठल्याही प्रकारची माहिती त्याला व्हेरीफाय न करता त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कोणी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, आक्षेपार्ह मेसेजेस वर अ, खात्री न करता विश्वासही करू नये आणि आक्षेपार्ह पोस्टबद्दल पोस्ट करणे किंवा पोस्ट होईल अशा पद्धतीची कृती कोणी करू नये. सर्वांनी सावध राहावा. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे या महिन्यात वेगवेगळी कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे. नागरिकांना कुठल्याही प्रकारची शंका किंवा काही तक्रार असल्यास त्यांनी तात्काळ डायल एकशे बारावर संपर्क साधावा आणि सायबर फ्रॉडचे बद्दल जे काही तक्रार आहे त्याबद्दल वन नाईन थ्री झिरो या हेल्पलाईनवर संपर्क साधावा. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य स्तरावर वन नाईन फोर फाय ही संपर्क क्रमांक आहे, त्याच्यावर सुद्धा आपण संपर्क करू शकतात. तसेच N C C R P portal, national cyber crime reporting portal यावर सुद्धा आपली जे काही फ्रॉडची तक्रार आहे किंवा इतर प्रकारची जे सायबर स्पेसमध्ये घडलेली आपल्यासोबत घडलेली गैरकृती आहे त्याच्याबद्दल आपण तक्रार करू शकतात. मोठ्या प्रमाणात आरोपीला पकडण्यासाठी आणि नागरिकांना संरक्षण देण्यासाठी राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर मोहीम सुरू आहे आणि सर्व जे हेल्पलाईन्स आणि ॲप्लिकेशन्स आहे ते नागरिकांची सुरक्षासाठी आहे. नागरिकांनी त्याचा योग्य वापर करावा आणि सायबर स्पेसमध्ये आणि सोशल मीडियावर आपण त्याला हाताळताना, ते वापर करताना स्वतःची काळजी, सेल्फ डिसिप्लिन सुद्धा एक ठेवावा, जेणेकरून कोणीही आपल्याकडून आपली पर्सनल माहिती हस्तगत करू नये आणि त्याचा गैरवापर होता कामा नये. सर्वांनी सावध राहावा. काही तक्रार असल्यास जे दिलेली जे हेल्पलाईन्स आहे त्यावर संपर्क साधावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.